हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आत्ता मी चाललेले खाली. आजपासून सुरू होतं आहे गुरुवार, Margashirsh गुरुवार, म्हणजे पहिला गुरुवार आहे आज. आणि आता माझी पूजा वगैरे सगळं आवरलं, घरातलं पण सगळं आवरलं, पिल्लूला झोपी लावलं आणि म्हणजे रेग्युलर पूजा आवरली. आता मी खाली चालले ते 5 झाडाचे पानं आणायला. मला आता देवीची पूजा मांडायची, उपवास धरला आहे सकाळपासून. आणि चला आता पानं वगैरे आणते आणि मग पूजा मांडते देवीची. तर तुम्हाला पण शेअर करेन मी कशा पद्धतीची पूजा मांडते वगैरे. तर चला स्टे ट्यून.
तर या ठिकाणी 5 झाडाचे पानं मी गोळा केलेले आहेत आणि सोबतच नागिनीचे पानंसुद्धा आणलेत, कारण पूजा मांडायला खाली देवांना आसन देण्यासाठी. आणि त्यानंतर हळदीचं लेपनसुद्धा आता मी इथे करून घेते मुख्य प्रवेशद्वारावर. मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीचं लेपन केल्यामुळे घरात पॉझिटिव्हिटी येते, निगेटिव्हिटी संपते. आणि या हळदीच्या लेपनामध्ये ना मी थोडंसं गोमूत्र, थोडंसं गंगाजल, थोडंसं गुलाबजल आणि हळद असं घातलेलं आहे. त्यानंतर प्रवेशद्वाराची पूजासुद्धा करून घेतली, फुलं वाहून. त्यानंतर रांगोळी वगैरे काढली तुळशीपुढे, घरापुढे, आणि छान असे दिवेसुद्धा लावून घेतले. आणि इथलं सगळं क्लिअर पूजा वगैरे झाली. मग त्यानंतर घरातल्या पूजेकडे आले मी. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की माझी रेग्युलर घरातली पूजा वगैरे ते झालेली आहे, म्हणजे सकाळीच केली होती. आत्ता परत फक्त धूप लावलं मी आणि खंडोबाचा अखंड दिवा मी लावलेला आहे. सोमवारी खंडोबाचे घट बसले होते तेव्हाच मग मी अखंड दिवा लावला होता आणि ते त्याचा व्हिडिओ पण शूट केला, पण ते एडिट करून टाकलाच नाही. आणि त्याच्यानंतर मग 1-2 दिवस घरात त्या दिवशी खूप जास्त वाईट घटना घडली होती, मग त्यामुळे मग मी त्या दिवशी मला व्हिडिओ काही टाकण्याचंच झालं नाही, त्यामुळे मग तो तसाच राहिला. पण ते जो दगडी दिवा लावलेला आहे तो मी खंडोबाचा अखंड दिवा लावलेला आहे. घट वगैरे नाही बसवत मी खंडोबाचे, पण अखंड दिवा लावलेला आहे. तर आता या ठिकाणी मी ना मला जिथं देवीची पूजा मांडायची ना तर तिथं मी अशा पद्धतीचं स्वस्तिक काढून घेतलं आहे कुंकवाच्या साहाय्याने. आणि त्यानंतर त्याच्यावरती पूजेला लागणारा चौरंग आता मी ठेवून घेते आणि नंतर त्याच्यावरती लाल कलरचं वस्त्र अंथरायचं आहे. मोस्ट ऑफ म्हणजे जी देवीची पूजा असते गुरुवारच्या Mahalaxmi ची, तर त्यामध्ये लाल किंवा पिवळंच वस्त्र अंथरलं जातं. लाल किंवा पिवळं जास्त शुभ मानलं जातं, म्हणून मग या ठिकाणी आता मी लाल वस्त्र अंथरून घेते. आणि त्यानंतर परत त्याच्यावरती पण एक छोटा चौरंग ठेवला आहे, त्याच्यावरती कलश ठेवणार आहे. देवी म्हणजे जो कलश आपण पूजेला बनवणार आहे, देवी बनवणार आहे, त्याच्यापासून तो कलश आता या छोट्या चौरंगावरती ठेवायचा आहे. त्यामुळे तो चौरंग तिथे ठेवला आणि त्याच्यावरती एक छोटा कपडा अंथरून घेतला आणि आता त्याच्यावरती ना मी अष्टदल कमल पण बनवून घेते. अष्टदल कमल याच्यासाठी बनवावं लागतं. कलशच्या खाली आपण जे तांदूळ घालतो ना, तर देवीला अष्टदल कमल बनवलं जातं. तर म्हणून मग इथं अष्टदल कमल मी बनवते. जर नसेल येत किंवा नाही हे केलं तरी चालतं, नुसते तांदूळ टाकले तरी चालतं, पण अष्टदल कमल बनवलेलं चांगलं असतं. त्यामुळे आता मी या ठिकाणी अष्टदल कमल बनवलं आहे आणि याचंसुद्धा लगेच पूजन करून घ्यायचं आहे. तांदूळ हे पांढरे न ठेवता त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षता वगैरे व्हायच्यात. आणि त्यानंतर जो कलश आपल्याला बसवायचा आहे देवी स्वरूप, तर तो कलश मी या ठिकाणी हे केलेला आहे, लावून ठेवून घेतलेला आहे. आणि कलशाला ऑलरेडी मी पिसाच्या हे करून घेतलेला आहे, म्हणजे साडी घालून घेतलेली आहे पिसाची, म्हणजे प्रॉपर तर नाही घातली पण त्याला अटॅच करून घेतलेली आहे. आणि नंतर त्यानंतर कलशामध्ये हळदी कुंकू अक्षता 1 रुपया सुपारी अजून फूल अशा पद्धतीने टाकून त्या पाण्याची पण पूजा करायची आहे, कारण पाण्यामध्ये गंगा मातेचं स्थान असतं. त्यामुळे पाण्याची पण पूजा मी या ठिकाणी करून घेतली. आणि त्यानंतर ना जे आपण 5 प्रकारचे पानं आणलेले आहेत, पत्री म्हणतात त्याला, तर ते सगळं आता या ठिकाणी ठेवून घ्यायचं. त्यामध्ये पेरूचं, तुळशीचं, आंब्याचं, सीताफळाचं आणि नागिनीचं अशा पद्धतीचे मी पानं आणलेले आहेत. तर ते सगळे आता मी माझ्या ह्या जागेनुसार किंवा मला जसं पाहिजे त्यानुसार ॲडजस्ट करून घेते. खाली कंपाऊंडमध्येच आहेत हे झाडं, त्यामुळे काही टेन्शन नाही वाटत. आणि आंब्याचं आहे ते समोर ज्यांच्या घरी आहे तर मग मी तिथून आणत असते, तर त्यामुळे काही नाही. पण ज्यांच्याकडं झाडं नाही त्यांना खूप धावपळ होते किंवा मग मार्केटमधून हे सगळं विकत आणावं लागतं. पण मला आहे इथं, आमच्या इथं झाडं भरपूर आहेत त्यामुळे. आणि आता ना मग जे स्टँड मी नवरात्राच्या वेळेस ऑर्डर केलं होतं ना साडीसाठी देवीच्या, तर ते स्टँडसुद्धा मी कलशाच्या नारळाला लावून घेतलं. पण ते उभं न लावता मी थोडीशी वेगळी ट्रिक केली, कारण उभं लावलं ना त्याची हाईट खूप जास्त होत होती, त्यामुळे मग मी थोडीशी वेगळी ट्रिक केलेली आहे. तर आता या ठिकाणी ज्या मी साडी बनवून घेतली होती ना, तर त्याला ॲडजस्ट करायचं आहे, पण साडी तरी पण थोडीशी मोठीच झाली, म्हणून मग त्याला मी थोडीशी सेफ्टी पिन लावून ॲडजस्ट करते.
खूप वेळ प्रयत्न केला आणि फायनली अशा पद्धतीची साडी मी ॲडजस्ट करून घेतलेली आहे. आणि ह्या प्लीट्सना जशाला तशा राहाव्यात म्हणून मी खाली स्टेपलरच्या पिना मी मारलेल्या आहेत साडीला. तर ह्याचा ना म्हणजे हे ह्याचा नाही आहे डिटेल व्हिडिओ, पण साडी कशी नेसवायची याचा व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवरती, तर तो तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. तर त्यानंतर देवीचा मुखवटा लावून घेतला. तर ॲक्च्युली मी ना वेगळा मुखवटा बनवणार होते, मी आणलेले पण होते, पण मला टाईमची खूप कमी पडली, त्यामुळे मी मुखवटाच बनवण्यात नाही आला. तर इथं ना मग मी जो होता तो आत्ता लावला, तर म्हटलं पुढच्या वेळेस आणलेल्यापैकी एक लावूयात. तर त्यानंतर देवीचे कानातले वगैरे सगळं लावून घेते. आणि कानातले लावायला ना अगोदर जर लक्षात आलं असतं तर मग ते काढावं नसतं लागलं मला. ते कानातले लावायला परत देवीचा मुखवटा काढावा लागला. माझी या पूजेतली सगळ्यात आवडती वस्तू म्हणजे हीच आहे, म्हणजे गोष्ट म्हणजे हीच आहे. देवीचा शृंगार करणं मला खूप आवडतं, खूप जास्त आवडतं देवीला नटवणं वगैरे. तर मेकअप आर्टिस्ट आणि पार्लरवाली असल्यामुळं हे गुण तर आहेतच माझ्यामध्ये. मला नटवायला खूप आवडतं, पण त्यातले त्यात देवीला नटवायला खूप जास्त आवडतं. आणि तुम्ही नंतर पाहाल साक्षात देवीच अवतरली होती की काय, इतकं सुंदर रूप दिसत होतं ना देवीचं, मनात आणि डोळ्यात भरून ठेवावं असं वाटत होतं, इतकं सुंदर रूप दिसत होतं. त्यानंतर आता मी इथे बाकीचे दागिने पण घालून घेते. तर ठुशी सगळ्यात अगोदर घालून घेते मी देवीला. तर ठुशीमुळे तिथं गळ्याच्या इथं म्हणजे स्टार्टिंग खूप सुंदर दिसत होतं. आणि ते जे स्टँड आहे ना त्याने खूप मदत झाली मला. पण जे ते थोडं ना छोटं पडलं, त्याला थोडं मोठं असायला पाहिजे होतं. मी त्याला पुढे सेफ्टी पिन लावून वाढवलेलं आहे, त्यामुळे मग ते एवढं जाणवत नाही, पण थोडंसं मोठं असायला हवं होतं ते. तर असं जे आहे त्यामध्ये पण खूप सुंदर झालं आहे. तर त्यानंतर जी Laxmi हार असतो, पैसा पैशांसारखं असतं ते, Laxmi हारच म्हणतात मे बी त्याला, तर हां Laxmi हारच म्हणतात. तर तो पण मी घालून घेतला आहे. आणि मग त्यानंतर एक असा 7 पदरी माझ्याकडे हार आहे, 7 का 9 पदरी आहे सॉरी. तर मग तो हार मग ते मी घालते. तर त्याने ना म्हणजे कोल्हापूरच्या Mahalaxmi चं जर रूप करायचं असेल ना तर हा हार असायलाच हवा, कारण एक हारमध्ये सगळं काम होऊन जातं, 10 दागिने घालायची गरजच पडत नाही. तर तो सुद्धा मी इथं त्या स्टँडला लावून घेतला आहे. आणि ते पण खूप सुंदर दिसत होतं रूप देवीचं, म्हणजे रूपामध्ये त्याच्या 4 चांद लागले होते त्या हारामुळे, खूप छान वाटत होतं ते पण. आणि त्यानंतर बोरमाळ पण आहे. तर हे सगळं ना मला जेव्हा महाराष्ट्रीयन लुक करायचं होतं ना तेव्हाच मी आणलेलं आहे. आणि मग ते तेव्हापासून मी जर म्हणजे Mahalaxmi चं नवरात्रात पण केलं तर तेव्हा पण हेच दागिने घातले होते. आणि आता पण मग मी केलं आहे ना तर हेच दागिने घालते. महाराष्ट्रीयन लुकमध्ये हे छान दिसतात दागिने सगळे. तर आणि त्यानंतर आता एक हे असा पुतळा हार टाईप हार आहे. पुतळा हार नाही आहे तो, पण तशाच पद्धतीचा आहे. मग तोच लुक येतो आहे त्या हारमुळे, मग मी तो पण घालून घेतला आहे. आणि छान ते कमी जास्त त्याचं ॲडजस्ट वगैरे करूनच घालायचं. ते तसं मागे पुढे जर एकावर एक घातलं तर एवढं छान दिसत नाही, म्हणून मग ते व्यवस्थित ॲडजस्ट करून मी घातलेलं आहे. आणि इतकं सुंदर दिसत होतं ना हा हार घातल्यानंतर. तर तुम्हाला मी आता खालून फ्रंटनी व्ह्यू दाखवेलच. पूजा मांडून झाल्यानंतर इतका सुंदर व्ह्यू येत होता, इतकं सुंदर वाटत होतं ना. साक्षात देवी कोल्हापूरची देवीच अवतरली असं वाटत होतं, इतकं सुंदर दिसत होतं. मी स्वतःचीच तारीफ नाही करत आहे सुंदर सुंदर म्हणून, पण खरंच खूप छान वाटत होतं. म्हणजे देवीला पाहतच राहावं. मी तर दिवसभर पाहतच होते, कारण सकाळी सकाळी लवकर पूजा मांडली होती, त्यामुळे मग दिवसभर देवीला पाहता यावं म्हणून लवकरच मांडली होती. पण तरी पण सगळं मांडता करता वेळ होतोच, पण दिवसभर मी तेच पाहत होते आज. आणि इतकं छान मन प्रसन्न वाटत होतं ना. त्यानंतर देवीच्या डोक्यावरची चुनरी पण ठेवली आणि गजरा पण वाहिला म्हणजे देवीला. आणि त्यानंतर आता या ठिकाणी मी देवीची पावलंसुद्धा ठेवून घेते. पावलं ठेवल्यानंतर तर साक्षात देवीच वाटत होतं आणि इतकं सुंदर सगळं मॅनेज झालं होतं ना, छान दिसत होतं सगळं. त्यानंतर आणखीन एक गजरा होता माझ्याकडे, तर तो सुद्धा वाहून दिला. तो वाहिल्यावर तर अजूनच छान दिसत होतं रूप देवीचं. तर या ठिकाणी आता मी फ्रंटने व्ह्यू दाखवते तुम्हाला देवीचा. तर बघा कशी दिसते आपली देवी छान ना. तर मला तर इतकंच आवडलं होतं ना हे रूप, तर मी तर <laughs> प्रेमातच पडले देवीच्या. तर आता त्यानंतर ना बाकीचं पण सगळं सामान आणि पूजा मी आता मांडून घेते. देवघरातली Mahalaxmi ची मूर्ती, त्यानंतर गणपतीची मूर्ती, त्यानंतर कवड्या वगैरे जे आहेत, मी दिवाळीच्या वेळेस पूजा केलेली, त्यावर सेवा केलेली, तर त्या कवड्या पण मी पूजत असते. तर त्या कासवची प्लेट, त्यानंतर कुबेर यंत्र आणि लक्ष्मी गणपतीचा एक चांदीचं नाणं आहे ते, त्यानंतर गजलक्ष्मी आणि यांना गणपतींना गुळ खोबऱ्याचं नैवेद्य, हे सगळं मांडल्यानंतर खाली परत एक पाट ठेवला आणि मग त्या पाटावरती देवीचा फोटो, Mahalaxmi देवीचा फोटो आहे माझ्याकडे, तर ते आणि देवीची ओटी वगैरे भरली. पण नेमकं ना कॅमेऱ्याचा अँगलच चुकला, त्यामुळे मग खालचं ते कॅप्चरच झालं नाही. त्यानंतर सगळ्या देवांना फुलं वाहून घेतले आणि आता खाली काय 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 ठेवलं आहे ते तुम्हाला दाखवते. कॅमेऱ्याचा <laughs> अँगलवरती होता म्हणून दिसलंच नाही. तर शंख, घंटी, देवीची ओटी आणि कमळगट्ट्याची माळ आणि श्रीयंत्र पण मी इथे खालच्या ह्याच्यावर ठेवलं आहे. आणि नंतर त्यानंतर साईडला पण छोटे छोटे चौरंग लावून घेतले आणि एक साईडला देवीच्या पोथीचं पुस्तक आणि दुसऱ्या साईडला देवीचे सगळे नैवेद्य ठेवायचे आहेत. पण त्या अगोदर दोन्ही हे जे सिल्वर पाट ठेवलेले आहेत तर त्या पाटांवरती ना मी नाण्याने भरलेले कलश ठेवलेले आहेत दोन छोटे छोटे. आणि आता ना इथे नैवेद्य सगळे दाखवून घेते देवीचे. तर सगळ्यात अगोदर इथं दूध ठेवलं आहे, दुधात थोडीशी साखर घातलेली आहे, तर गोड दूध म्हणू शकतो आपण त्याला. त्यानंतर बदाम आणि पेरू, फळांमध्ये पेरूच होता माझ्याकडे अवेलेबल, तर मग पेरूच ठेवलेला आहे फक्त. आणि पेरू पण बराच मोठा होता. आहोंनी मला ऑफिसला जाण्या अगोदरच झाडाचा काढून दिला होता. आणि त्यानंतर पाण्याचा सुद्धा नैवेद्य दाखवून घेतला. मेन जेवणाचा नैवेद्य तर संध्याकाळी आरती करेल त्याच वेळेला दाखवेल. आत्ता सध्या ड्रायफ्रूट, फ्रूट आणि गोड दूध आणि पाण्याचाच नैवेद्य दाखवला. आणि पूजा मांडण्या अगोदर ना साईडला म्हणजे देवाऱ्यातच एक दिवा पेटवून ठेवला होता. कारण असं म्हणतात कोणत्याही पूजा करण्या अगोदर एक दिवा पेटवावा लागतो. तर देव्हाऱ्यात मी तो ठेवला होता, कारण खाली ना मला पूजा मांडायची होती आणि भरपूर सामान मी काढलं होतं, त्यामुळे हात वगैरे लागला असता किंवा काही, त्याच्यामुळे म्हणून वरतीच ठेवला होता टेबलवर. तर त्यामुळे आता सगळे पूजा वगैरे सगळं फायनल झालं. तर मग आता सगळे दिवे वगैरे जेवढं मला काय लावायचं आहे, समया, ह्या दोन छोट्या समया आहेत माझ्याकडे सिल्वरच्या, तर त्या दोन छोट्या समया आणि चार दिवे छोटे छोटे जे मी ऑनलाईन ऑर्डर केले होते मीशोवरून, तर ते खूप सुंदर वाटत आहेत. मी ॲक्च्युली सकाळी पण तेच लावले होते दारात, तर खूप छान वाटतात. ॲक्च्युली ते मी दिवाळीसाठी मागवले, पण दिवाळीच्या वेळेसच विसरून गेले की ते दिवे लावायचे, त्यामुळे मग आज त्याचा काही शुभारंभ झालेला आहे. आणि दिवे लावल्यानंतर धूपसुद्धा मी आता लावून घेते. तर ह्या धूपचा खूप छान वास येतो आणि सगळ्या घरातसुद्धा पसरतो. धूर थोडा जास्त होतो, पण ठीक आहे, मग आम्हाला आवडतं म्हणजे वास पण आणि ते एक वाईब असते ना त्यातली, तर ते आवडते त्यामुळे. आणि आता या ठिकाणी धूप पण लावून घेतली मी. तर हे धूपचं स्टँड पण खूप छान आहे. हे पण मी ऑनलाईनच मागवलं होतं मीशोवरून. तर त्यामुळे काय होतं ना, सेक्युअर राहतं. एक तर बाळ आहे छोटं घरात, त्यामुळे मग हात वगैरे लावण्याची भीती असते त्यामुळे. तर त्यानंतर ना आता सगळं ह्याला हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं, स्वतःच्या डोक्याला लावलं. आणि आता तुम्हाला फायनल लुक दाखवते मी पूजेचा, देवीचा. तर फायनल लुक तुम्ही पाहू शकता की किती सुंदर दिसतंय. तर सिनेमॅटिक व्ह्यूमध्ये दाखवते मी तुम्हाला आता, ते एन्जॉय करा.
तर कसा वाटला तुम्हाला देवीचा लुक मला नक्की कमेंटमध्ये कळवा. देवीची पूजा झाली आणि त्यानंतर आता देवीच्या नैवेद्याची तयारी करायला घेतली मी त्या संध्याकाळी. तर या ठिकाणी ना मी तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये पाहिलंच असेल की आम्ही संडेला आहोंच्या मावशीकडे गेलो होतो, तर त्यांनी ना हे हादग्याचे फुलं दिले होते आम्हाला. तर मग आता त्याचीच भाजी मी करायचं ठरवलं आज. तर त्यामधलं ना हे असं मधला कोंबडा म्हणतात ते, तर तो काढून टाकायचा, नाही तर तो एक जरी गेला ना तर कडू भाजी होते असं त्यांनी सांगितलं. तर मग मी त्याच पद्धतीने अशा एक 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 त्याचं ते काढत गेले आणि खूप लक्ष देऊन काढलं, नाही तर एक जरी गेलं तरी कडू होईल असं त्यांनी सांगितलं होतं ना. त्यामुळे मग मी खूप डोळ्यात तेल घालून म्हणतात ना तशी ती भाजी निवडलेली आहे. पण खायला ना एक नंबर झाली होती भाजी, म्हणजे टेस्ट मी अजूनही विसरू शकत नाही, इतकी सुंदर झाली होती. या अगोदर पण खाल्लेली आहे मम्मीच्या वगैरे हातची, पण तेव्हा काही एवढं हे नव्हतं की क्रेज नव्हतं की ते कसं केलं आहे काय हे बघायचं. तर एवढे फुलं मी निवडून घेतले ते साईडला आणि हे बाकीचा हा सगळा कचरा निघाला आहे त्यामधून. मग तो लगेच एका त्या ज्या कॅरीबॅगमध्ये हे फुलं होते म्हणजे त्यांनी पॅक करून दिले ते, मग त्याच कॅरीबॅगमध्ये आता हा कचरा भरून ठेवला आहे. आणि आता लगेच मी भाजी पण करायला घेतली. तर भाजी काही नाही, खूप सिंपल पद्धतीने केली. कढईमध्ये तेल तापून घेतलं आणि त्यामध्ये जिऱ्याची फोडणी घातली. जिऱ्याची फोडणी घातल्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं मिश्रण मी काढून ठेवलं होतं मिक्सरमधून. तर मग ते सगळं परतून घेतलं तेलामध्ये आणि त्यानंतर हे फुलं छान पाण्याने धुतल्यानंतर त्यामध्ये घातले. आणि मग हे फुलं ना आपोआप त्याला पाणी सुटतं आणि ते शिजल्या जातात म्हणून झाकण ठेवून ठेवलं.
गॅसवरती, कमी गॅसवरती ठेवलं होतं आणि थोड्या थोड्या वेळाने हे अशा पद्धतीने मी हलवत राहायचे त्याला. तर अशाच पद्धतीने ही भाजीसुद्धा झाली. पाण्याचं एकही थेंब मी न वापर करता फक्त वाफेवरच ते शिजू दिले. आणि या ठिकाणी ना मी पुरी बनवण्यासाठी पीठ पण मळून घेतलं. यामध्ये अर्धा गव्हाचं पीठ आणि अर्धा रवा आहे. आणि त्यानंतर इथं भज्यांसाठी कांदासुद्धा चिरून घेतला आहे. तर मला कांदा भजे करायचे ते सुद्धा मला बिना पाण्याचेच करायचे होते, तर त्यामुळे ना इथं कांदा उभा उभा चिरून घेतला आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं. मिठाने ना कांद्याला पाणी सुटतं आणि मग त्याच्या त्याच्या अंगच्या पाण्यातच भजी होतात. तर मग ते मीठ लावून मी कांदा आता साईडला ठेवून देते आणि तोपर्यंत मी माझे बाकीचे सगळे स्वयंपाक करून घेते. तर इथं कांद्याला पण पाणी लावून ठेवलं आहे. कुकरमध्ये पण डाळ भात शिजलेला आहे, भाजी पण रेडी आहे आणि पुऱ्यांसाठी पीठ पण मळलं आहे. आणि त्यानंतर ना आता मी खीर बनवायला घेते. तर खिरीसाठी सगळ्यात आधी कढई ठेवली आणि त्यामध्ये तूप घालून घेते. गावरान तूपच घातलं होतं. आणि खीर पण एकदम सिम्पल करायची आहे मला, त्या जास्त काही तामझाम करायचाच नव्हता, कारण आम्हाला ही सिम्पल खीरच जास्त आवडते, ते जास्त खोबरे वगैरे तसले खीर नाही आवडत. म्हणून मग आता इथं ना तुपातमध्ये बदाम घालून घेतलेत, कुटून घेतलेत. 10-12 बदाम होते, ते छान म्हणजे असे क्रश करून घेतल्या टाईप कुटून घेतलेत आणि ते आता यामध्ये घातले. आणि त्यानंतर आता त्यामध्ये शेवया घालणार आहे मी. म्हणजे बदाम छान तुपामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि मग त्यामध्ये शेवया घालते. ज्या बारीक शेवया मिळतात खिरीसाठी स्पेशल, तर त्या शेवया आहेत ह्या. तर शेवयांचीच खीर बनवते मी आज. शेवयांना छान खरपूस रंग येईपर्यंत तुपामध्ये भाजून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण का त्या लवकर शिजाव्यात आणि पाण्यामुळे लवकर पण शिजतात आणि डिरेक्टली दुधात जर शिजवलं तर दूध फुटण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे मग अगोदर पाण्यात शेवया शिजवून घ्यायच्या आणि मग त्यानंतर त्यामध्ये दूध ॲड करायचं आपल्याला आवडीप्रमाणे आणि क्वांटिटीप्रमाणे आपल्याला किती हवं आहे त्या प्रमाणात आपण त्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. पण ते दूध कधी ॲड करायचं, ह्या शेवयांना छान उकळी फुटल्यानंतरच दूध ॲड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता की इथं छान उकळी फुटली आणि मग त्यानंतर मी दूध ॲड करते आणि दुधासोबत मी थोडीशी म्हणजे दुधावर आलेली सगळी सायसुद्धा मी त्यामध्ये घातलेली आहे. आणि त्यानंतर स्टेप बाय स्टेप त्यामध्ये जे काही बाकीचे इंग्रेडियंट्स आहेत ते पण घालायचे, म्हणजे साखर आणि व्हॅनिला इसेन्स पण घातला होता मी त्यामध्ये. इसेन्समुळे खिरीला छान चव येते, एकदम बदाम शेक टाईपच चव येते इसेन्समुळे. आणि त्यानंतर ते सगळं छान हलवून एक उकळी येऊ द्यायची आणि उकळी आली का लगेचच गॅस बंद करून ते झाकून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आता मी इथं पुऱ्या तळायला घेते. सगळ्या पुऱ्या तळून झाल्या आणि त्यानंतर भजे तळायचे होते, त्यासाठी आता मग भज्याचं पीठ मळावं लागेल, कारण कांद्याला बरंचसं पाणी सुटलं होतं आणि पीठ त्या पाण्यातच मळलं जाईल. पण त्या अगोदर ओवा थोडासा कुस्करून घातला, ओव्यामुळे छान चव येते भज्याला. आणि आता तुम्ही पाहू शकता की किती पाणी सुटलं आहे कांद्याला. तर आता ह्यामध्ये सगळे मसाले म्हणजेच लाल मिरची पावडर आणि हळद आणि थोडंसं एकदम मीठ घालते, कारण थोडंसं माझ्या अंदाजाप्रमाणे मला असं वाटलं ते पहिलं घातलेलं कमी पडेल म्हणून थोडंसं मीठ घातलं आहे वरतून. आणि एवढंच मसाले फक्त यामध्ये घालते. आणि त्यानंतर लागेल तसं आता बेसन पीठ घालून त्या पाण्याला जितकं सफिशियंट आहे तितकं बेसन पीठ घालून ते आता सगळं मळून घेते. लागेल तसं बेसन पीठ घालून ते पीठ मळल्यानंतर मी यामध्ये काही सोडा वगैरे नाही घालणार आहे. तर मग त्याऐवजी यामध्ये थोडंसं गरम तेलच जे असतं आपण कढईत गरम केलेलं तेच घालायचं आणि ते घालून छान पीठ लावून घेतलं का गरम तेलामध्ये हे असे भजे सोडून द्यायचे. मस्त असे कुरकुरीत आणि छान भजे होतात याचे. अशाच पद्धतीने सगळे भजे म्हणजे एक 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 करून बॅच 2-4 बॅचमध्ये एवढे माझे भजे करून झालेले आहेत आणि कुरकुरीत एकदम आणि मस्त होतात बिना पाण्याचे असल्यामुळे. आणि त्यानंतर आता मी या ठिकाणी नैवेद्य पण भरून घेते. तर सगळ्यात अगोदर पुरी ठेवलेली आहे आणि पुरी 3 नाही ठेवायच्या, 4 ठेवायच्या, नाहीतर मग 2च ठेवायच्या. आणि त्यानंतर आता मी भाजी ठेवते. तर जी Hadgyacha fulanchi bhaji केली होती ना, तर ती ठेवली, खूप सुंदर झाली होती ॲक्च्युली ती भाजी पण. आणि त्यानंतर भजी पण ठेवते. तर ताट थोडं छोटं आहे आणि त्यातली त्यात मी खिरीला पण वाटी आणि ह्याला पण वाटी घेतलेली आहे डाळीला, त्यामुळे ते मॅनेज करते मी, त्याचा ॲडजस्ट करते ते जागा. आणि त्यात फक्त आता भातच ठेवायचा राहिलेला आहे. मग भात पण इकडं खाली ठेवला आणि त्यानंतर वरती जी जागा राहिली मग त्यामध्ये ती डाळीची वाटी मी ठेवून घेते. अशा पद्धतीने नैवेद्यसुद्धा भरून झालेला आहे. आणि त्यानंतर देवीसाठी पाण्याचा छोटा तांब्यासुद्धा भरला आणि हा नैवेद्य मग आता देवीच्या इथं दाखवून घेते. पाण्याचा भरीव चौकोन करून म्हणजेच मंडल करून ते पाणी आणि नैवेद्य दोन्ही पण देवीच्या समोर अर्पण करायचे. आणि त्यानंतर 3 वेळा पाणी फिरवून तो नैवेद्य देवीला अर्पण करायचा. आणि त्यानंतर मी लगेचच आरतीची पण तयारी करून घेतली. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की दिवसभर पण इतकं सुंदर रूप दिसत होतं देवीचं, छान दिसत होती देवीसुद्धा आणि पूजासुद्धा सगळीच. आणि त्यानंतर मी आरतीसुद्धा करून घेतली देवीची. कहाणी दुपारीच वाचली होती, त्यामुळे आता फक्त आरतीच राहिली होती आणि आरती वगैरे करून झाली देवीची. तर असाच होता माझा आजचा गुरुवारचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.